नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय गव्हाणमध्ये आणि आपल्यासोबत आहे गव्हाण सावकर बैज्या आणि मालक पण आहेत आपल्यासोबत. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, मुलाखतीच्या माध्यमातून हे बघणार आहे की ब गटातल्या ह्या सावकर बैजाचं मागच्या वर्षीचं वर्ष कसं गेलं आणि त्याचा शर्यत प्रवास मागच्या वर्षीचा पूर्ण वर्षभर कशा पद्धतीनं त्यानं प्रवास केला त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना सगळ्यात आधी तुमचं पूर्ण नाव सांगा, तुमची माहिती सांगा.
माझं नाव विक्रम नंदकुमार यादव, गाव गव्हाण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
गव्हाण. दादा आता तुमचा व्यवसाय वगैरे त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या. तुम्ही काय करता?
माझा व्यवसाय तसं म्हटलं तर शेती.
हां
शेती म्हटलं तर आमच्या गावात कसं, आमच्या भागात द्राक्ष बागेला जादा हे आहे, त्यामुळे द्राक्ष बाग माझा बिझनेस, छोटासा बिझनेस म्हटलं तर एक चार पाच ट्रॅक्टर आहेत.
हां
शेती कामासाठी ट्रॅक्टरांचा मी ते वापर करतो आहे.
हां हां
शेती व्यवसाय जसा तसा माझा जोडधंदा.
आता शेती आहे तुमची तरी किती आहे शेती काय?
दहा बारा एकर आहे की, आम्ही दोघंजण आहे भाऊ.
हां, तुम्ही शेती बघत बघत मग हे नाद करा.
हां हां नाद करतो.
शेती तुमची असताना देखील ह्या नादाकडे कसं काय काय म्हणजे?
नाद तसा मला ह्यो पहिला लई लहानपणापासून.
हां
आमच्या वेळेला मी ब पहिली दुसरी तिसरीला असताना का नाही, आमच्या दावणीला एक आठ आठ बैलं दहा दहा बैलाची दावण असायची.
हां हां हां
आमच्या वडिलांनी आज्यासला बैला पहिला पहिल्यापासून बैलांना नाद. आमची माहीवारीला गाडी जायची, बैलगाडी माहीवारीला म्हणजे दिंडीतून जायची.
बर. हं, हं, हं.
तेव्हापासून जो नाद लागला ते नाद आहेच. मग मध्ये मधल्या काळात आम्ही तो नाद पूर्ण बंद केला होता. दोन हजार बारा तेराला वाहन धंद्यात पडलो आम्ही.
हं, हं.
ट्रॅक्टर एक चार पाच घेतल्यामुळं का नाही त्या धंद्यात पडल्यावर तो एक चार चार पाच वर्षाचा कालावधी आम्ही बैलाचा नादच बंद केला.
बरं
आणि परत म्हटलं पहिल्यापासूनच आपल्याला नाद आहे, देवाला असेल तसे चिचणीला आम्ही गाडी नेतोयाच.
बरं. हां हां.
त्याकडलं ते दिंडीचं बंद झाल्यावर आम्ही चिंचणीला गाडी चालू केली.
हं, हं.
मग त्या नादापासून जी बैला नादात आलो ती नादातच आहे. पाचवं सहावं वर्ष आहे ह्या नादातच आहे.
सहा वर्ष झाली ह्यात. बरोबर.
मग आता ट्रेनला बैल पळवायच्या नादात आलो आहे बघा, साडेतीन चार वर्ष होत आली.
हं, हं, हं. म्हणजे आता बऱ्यापैकी तुमचं पण आणि बैलाचं हां हां या नादात आले पूर्ण.
बंदी उठल्यापासून त्या नादात आलो मी.
बरोबर. आता मागच्या वर्षी प्रश्न तुमचे म्हणजे मागच्या वर्षीचा प्रवास तो कसा झाला?
आत्ता अजून प्रवास तसा म्हटला तर का नाही, चौशाच्या आतल्या बगट्टाचा प्रवास माझा आहे.
हां बर.
का तर आत्ता बैलांना तुरंत एक दीड महिना होऊन गेलं, पाचवा दात बैलानं पाडला आहे.
हां
पण तसं मी काय केलं, बैलाला पण जरा पळ चांगला आहे, पैरी पण मुरली होत होती, म्हणून मी एक चार चार पाच महिने झालं बगाटात पळाले.
बरोबर. हं, हं. मागच्या वर्षीचा प्रवास म्हणजे एकंदरीत कसं की आपलं नागपंचमी ते ह्यो पावसाळ्याची सुरुवात हे एक वर्षच असते ना आपल्या शर्यत क्षेत्राचं, म्हणून म्हटलं मागच्या वर्षीचा प्रवास तुमचा कसा काय काय?
हे नागपण हां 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 मागच्या वर्षी मी बऱ्यापैकी का नाही दोन हजार चोवीसला म्हणजे जानेवारीच्या आधीपर्यंत दुसऱ्या चौशातच बैल पळवला.
हां हां हं, हं, हं. हं, हं.
दोन हजार चोवीसला दोन मैदान तेवढी मी बगाटात केली.
हां हां
एक गव्हांचं यल्लामा देवी यात्रेचं मैदान बगाटाच केलं सात हजारला, तिथं दोन झालो.
हां बर.
आणि एक वजरचोंडाचं मैदान इथं गव्हाणला झोपलं ती आरगाचा बैल झोपला बंड्या म्हणून, आणि वजर चौंडला झोपला ती भोश्याचं भुजार, भोश्याचं काजळ भुजार भुजार हरण्या म्हणून ती बैल झोपलं, तिथं तीन झालो.
हां, हां, हां. हं, हं.
ही दोनच मैदान मी दोन हजार चोवीसला बगटात केली.
हां, हां.
आणि जानेवारीपासून परत मग काय दुसऱ्या चौथाचा विषय सोडून दिला, बगटातच झालो परत.
तिथनं डायरेक्ट बगटाला.
हां,
मग मागच्या वर्षी बगटात किती कुठल्या कुठल्या बैलांच्या पैऱ्यातनी बैल पळाला?
पैऱ्यातनी तसं म्हणाय गेलं तर का नाही सगळी बैलं मागली, मुरली बैलं झोपून मी कवा गाडी पळवली नाहीच.
हं. नाही.
कुटकुळीला तर काय मी चार पाच फाट्या, तीन चारच फाट्या पळवली, चार फाट्या एकच आहे, दोन काय झालो नाही.
हां, हां.
आदतला पण कांचनपूर मेजर संकट पडलो, एकच झालो.
हां.
आदत दुसऱ्याला बंडामामा सिद्धेवाडीचा खोंड झोपला, एकच झालो.
हां, हां.
दुसऱ्या चौशाला करंजाचं बटलर मान्याचं डेरीत ते झोपलं, तिथं एकच झालं.
बरोबर. हां.
दुसऱ्या चौशातलं ते मैदान आहे का नाही असं देखते राहणं आणि डोळ्याचं पारणं फिरणाऱ्या बैलानं गाडी पळवली.
बरं. हे असं एखादा कुठला किस्सा दुसऱ्या चौशातला?
दुसऱ्या चौशातलाच कुटकुळीचाच किस्सा सांगतो.
हां.
गाड्या पहिल्या गटात अठरा गाड्या होत्या.
बरं.
अठरा गाड्यात आमचं नाव आलं सतरा नंबरला.
बरोबर.
सतरा नंबरला गाडी उभा राहिली, मागल्या वळीत उभा राहिली आणि पॅन्ट काढा म्हणून ड्रायव्हरांनी सांगितलं आणि आमचा गाडीवान परसू, त्याने पॅन्ट घातली होती.
हं, हं. बरं. हां, हां.
पॅन्ट काढायला पॅन्ट काढायला निम्मी पॅन्ट काढली त्यानं आणि गाड्यांची हुई झाली. इथनं चांगले एक दीडशेवर फूट गाडी हल्ली होती, पुढं हल्ल्या होत्या.
बरं.
आम्ही हलून लागलो अठरालाच. आता म्हटलं त्या गटात असं पण पळायली तसं काय असेल ते असं. वळून लागलो सोळाला. वळून सोळा लागल्यावर पण आम्ही आपलं धीर सोडला नाही. बैल वळून लागले चढातनं जर एकदा बैल चढात बिंड्यात आला की बैलगाडी मोहरं पब्लिकांना आणतो, ही आमच्या डोक्यात.
हं, हं.
चढात यायला कशी तर गाडी चढात आली सातला, डांबरात निकडं पडायला सातला पडली.
हां, हां.
चढात एकदा परसून काढून धरली, वरच्या टेक पास करून गाडी आली चारला.
हं, हं. हां.
आता म्हणलं गाडी एक होत्या, दोन होत नाही.
नाही.
आम्ही दो गाडी ही एकच. परशाला सांगताना बैल आपला पब्लिकाकडे सोडायचा, पब्लिक तुडवत आणणार गाडी मोहरं, आणि तिथे ते एकच झालं.
हां. हां, हां. ये. हां, हां. एक ती एक अ, दुसऱ्या चौशातला.
देखते राहना मैदान, देखते राहनाच बैलानं गाडी पळवली.
हां.
तिथं शेवट झाला. त्यातला शेवट झाल्यावर ह्या दोन हजार पंचवीसमधला पाडव्याच्या दिवशी मैदान होतं बेडग केसरी.
हो.
त्याच्या आधी दोन तीन मैदान मी सांगायचं म्हणजे असं कॅन्सल झालं.
हां, हां.
कॅन्सल म्हणजे पैऱ्याकडं हो आपल्या बैला काय पण हो. आईला म्हणलं ही पाडव्याच्या नवीन मुहूर्तावर कॅन्सल झालं तर वर्षाची आपली नाट लागलाच म्हणून समजायचं.
गाठ लागणार. बरोबर. <chuckles> होय.
मग काय नाही, धाडस केलं न झोपलं मी दानोळीचं ऋषभ राण्याचं बैल एम टी हौशा.
बरं. होय.
तो आमच्या गावान केसरला गेल्या वर्षी प पडायला वर्षी बघायला दोन झालता, एकनं पळून पळून दोन झालता.
हां, हां.
आणि तो पण बैल वर्षा सव्वा वर्षानं बाहेर काढला होता, तो पण बैल गॅपवर.
हं, हं. हां, हां.
माझा बैल तर काय रुटावरच होता, तरी पण पळतोय की नाही पळतोय ना. मग आम्ही सरपंच केसरीला बैल झोपला. पहिल्या गटात आमचं नाव घेतलं, बैल कवळा.
बरोबर.
शरद बापूंनी तीन वाजता सहकार्य केलं, त्यांचं योगदान तसं चांगलंच म्हणायचं.
हं, हं, हं. हां, हां.
त्यांनी म्हणजे काय केलं, त्यांच्या गावच्या गाड्या आणि ठराविक गाड्या घेऊन आमची गाडी त्यांच्या मेळात धरली.
हां, हां.
त्यामुळं आम्हाला लय काय असं ताप वाटलं नाही. तिथं काय बबलू बसतो गाडीवान हलून तिथं पण लागलो मागं.
हं. हां.
वळल्यावर बैलांच्या बैलांच्या मनात आलं का गाडीवानाच्या मनात आलं का मालकाच्या मनात आलं कोणाला, तिथं काय एकच झालं, सुट्टा एक झालं तिथं.
बरं.
तिथं तर फटाने एक झालं.
जात. बरोबर.
म्हणजे असं कसं ध्यानात ठेवायचं बैलानं मैदान करून दिले.
असं तुम्ही सांगताय की म्हणजे असं बैलाने केलंय सांगताय, म्हणजे तुम्ही बैलाने केरूनच दाखवले.
दाखवलं दाखवलं.
कारण की ह्याच्या मागं एक मेहनत आणि प्रामाणिकपणे हे जे जे आपण जे कार्य करतोय हे ह्या गोष्टी असतात, बरोबर. मागच्या वर्षीच्या पिरियडमध्ये तुम्ही व्यायामाचं स्वरूप कसं होतं बैलाचं?
बैलाला दुजबी व्यायाम आहे.
बरं.
बैलाला मी गाडीला म्हणून झुपत नाही, गाडीला फक्त गाडीचं जो पट्ट्यावर आल्यावरच त्याच्या खांद्यावर. आणि बाबा कुठं देवाला जायचं असलं पोरं म्हटली चला आज देवाला बैलगाड्या न्यायच्या तरच गाडीचं जो त्याच्या खांद्यावर, नाही एरवी गाडीचं जो त्याच्या खांद्यावर नाही.
हां हां. नाही का? हां. मस्त.
बैलाला तालीम म्हणून मी आज तागायत कवा टाकली नाही.
हां.
बैलाला बाबानो रविवारी पळायचं आहे तर सोमवारी बैल अवताला आम्ही झोपत नाही.
हां.
मंगळवार बुधवार दोन दिवस आहोत बैलाला एक तीस तीस मिनटं पस्तीस पस्तीस मिनटं नांगूर झोपायचा.
हं, हं.
मंगळवार बुधवार, गुरुवारी बैल आराम, शुक्रवारी एक पाच दहा मिनटं झोपल्यावानी करायचा खांदा पलटून.
हां.
बाबांना डावीला पळायचं उजवीला शुक्रवारी झोपायचा आणि बैल निवांत बसून रविवारी मैदान धरायला मोकळं. बैलाला बाबांनो असं नाही की बाबांनो तास दोन तास अवथाना पारू काढून असली काय भानगड नाही. बैलाला दुजबी आहोत का तर बैल मुळात म्हणजे बैल भरडं खात नाही, भरडं खात नाही.
हां.
बैलाची निगा ही बारक्या पोराने तू खा धर म्हणायसारखं तोंडात गोळा घालायचा, तोंडातच गोळा घालायचा.
भरडं खात नाही म्हणजे?
बैलाला चारायचं, बैलाला सवयच आहे, बैल हां सवयच आहे.
चाराय चारायला सवय लागली. हां हां हां.
कुठं जरी गेलो तर संध्याकाळी इथं वस्तीला यायचं, भरडं चाराही यायचं.
येस. भरड्यानं आणि बैलाचं.
दिवसातनं काम मला तेवढंच.
हां हां.
बैल आत आत बांधायचं काम माझ्याकडं नाही, बाहेर काढायचं माझ्याकडं नाही, वैरण काढायचं त्याचं काम माझ्याकडं नाही, धुवायचं माझ्याकडं नाही, तेवढंच काम मला.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आता मागच्या वर्षीच्या पिरियडमध्ये बैलाचा आहार कसा होता? खुराक?
खुराक म्हणलं तर बैलाला का नाही एक पन्नास टक्के वाळली वैरण, पन्नास टक्के वल्ली वैरण आहे.
बरं.
वल्ल्या वैरणीत ऊसाची कांड्या कुट्टा करून ऊस आणि वल्लं काय कडवाळ वगैरे जर असलं तर ते कुट्टा करून, आणि वाळलं शाळवाचं वैरण घालायचं तर कातरून ते कुट्टा करून घालत नाही.
हां. हं. हं, हं.
आहार म्हटलं तर तेवढंच. आणि बऱ्यापैकी पाणी म्हटलं तर त्याला जरा पाणी मात्र जरा अकवाच पाणी आम्ही वापरतो, एवढाच विषय आहे जरा.
हं, हं. त्याच्या मागचं काय कारण?
कारण काय नाही, आपण अकवाच पितोय ना, तो घरातलाच एक हिस्सा आहे.
हां हां.
पाणी अकवाच पाहिजे म्हणजे घरातलाच भाग आहे ना तो.
बरोबर.
त्यात काय बाबा त्याच्याकडनं बेनिफिट पैशाचा विषयाचा असा काही विषय नाही. आपण जे चांगलं पितोय तेच त्याला पाजा ना, हेच होतं आहे.
बरं.
आणि त्याला बऱ्यापैकी का नाही लिव्हर टॉनिक तेवढं कंटिन्यू कवा तर कवा तर एक दोन दिवस तीन दिवस आड लिव्हर टॉनिक पन्नास साठ पन्नास साठ मिली त्याला असते.
हं, हं. हं, हं.
लिव्हर फक्त पळतं या धाप लागू नये, काळे साप राहावं यासाठी असतं.
आज आता बैल कुठल्या सोग्याला म्हणजे पोहतोय, कसं काय?
बैलांना बघा पळायला लागल्यापासून नऊ मैदान उजव्या सोग्याला पळले, नंबर झाले नऊ मैदान फक्त, आणि बाकी सगळं मैदान डाव्या सोग्याला बैल पळवलं.
हां. फिटिंग कुठल्या सोग्याला पोहते म्हणायचं मग?
डाव्या सोग्याला फिट्ट डाव्या सोग्याला, होय डाव्या सोग्याला, होय.
डाव्या सोग्याला जोरात. सगळ्यात जास्त आता पळा ह्यो डाव्या सोग्यालाच पळा आहे, उजवीला जरा कमीच पळा.
हां, का तर आणि पैरे पण बऱ्यापैकी उजवीचीच सोग्याची मिळाली, तो डावीची पैरीच मिळत नाहीत.
हां हां.
उजवीची बऱ्यापैकी बैल आहेत, डावीच म्हटले की बैल जरा कमीच आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी डावीलाच बैलाला आपण पळवलं.
बरोबर. पण बैलाविषयी तुम्ही सांगितलं, मागच्या वर्षीचं तुमचं जे होतं ते सांगितलं. बरं. मागच्या वर्षी बैल म्हणजे आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बैलाचा असा खोडकर स्वभाव त्याच्याबद्दल काय सांगाल? असा काय खोडकर स्वभाव आहे त्याचा?
बैलाला कसं आहे, आपल्या बैलाला का नाही, मग डॉक्टरने पण पहिले दोन वर्ष पाठीमागे बैलाला आहे पित्ताचा त्रास, पित्ताचा त्रास पहिल्यापासूनच आहे त्याला.
हां. बर.
म्हणजे कसं माणसाच्या गोळ्या आहेत पित्ताच्या, आठ दहा दिवसातनं एक चार दो चार पाच गोळ्या ओमीच्या त्याला चारायच्या त्या.
बर.
डॉक्टरनं मला सांगितले, कुठल्या डॉक्टर, बेडगे डॉक्टरनं सांगितलं, लांबच्या डॉक्टरनं, तुम्ही पित्ताच्या गोळ्या फक्त बैलाला चारा.
हां.
पित्ताचा त्रास असल्यामुळं जर त्याला जर माइंड म्हणजे त्याचं जर मेंदू जर पित्त जर झालं त्याला, मेंदूच थरावर राहत नाही.
हां. बर.
मग ती असं काय बाबा नो मारा येत नाही, कुठं लात मारत नाही, असं जर त्यानं वाल जर घातला, मान जर एकदा खाली घातली तर वर करत नाही, ती ओढतच नेत.
हं. हां. हं. म्हणजे परवाच्या मैदानचा.
त्यानं पक्की आमची जिरवली कोरलीच्या मैदानाला, आम्ही बगटात पळायचं आमची गाडी आम्ही जनरलला सोडली, बगटात वाल घातला म्हणून जनरलला पुढं आणली आणि जनरलला पण त्यानं तसंच केलं.
हां. बर. हां. काय झालं होतं नेमकं जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा, कारण की ते रील्स वरती फक्त बघितला.
जनरलला ब गटाला आम्ही पुढं आलो, बैलांना वाल घातला म्हणून आम्ही मागं घेतली गाडी आणि आता म्हणलं असं पण पैसे भरलेत तसं पण पैसे भरलेत, जनरलला सुटूया.
हां. होय.
हा नंबर नाही आहे ती विषय फुडला, ज्याच्या दिवस दिवसाचा ज्याचा उजडला आहे त्याचा नंबर आहेच.
होय. होय.
मग म्हणलं त्या सुट्या म्हणून पहिली हुई झाली.
हां.
परसूला मी काय म्हणलो, पहिली हुई झाल्या आम्ही बैल दाबत मागा नेला, वळवून नेला की मला माहिती होतं बैल खवळणार. दुसरी हुईला पण असं चार हुई झाल्या आणि पाचव्या हुईला काय पंचाने ऐकलं नाही, बैल वळवला.
हां, हां.
परसूला म्हणतोय बैल जातोय बघ, वळवाय नको. वळवला आणि डॉल्बीवाल्यांना आवाज वाढवला, बैलाला ते सण झाला.
हां, हां.
त्यानं ते बैलानं त्याचा ताप करून घेतला, ते ताप त्याला चांगलाच झाला. आल्यानंतर दोन दिवस परत बैल तापावर होता.
बरोबर.
हां,
की असं कसं काय म्हणजे की बैलाला ते मेन म्हणजे काय ते जनावर असून त्याला पित्ताच्या गोळ्या आपल्या कशा काय चालतात, कसं म्हणजे काय याच्या मागचं?
आता कसं आहे, आमचे वडील पहिल्यापासून पहिले आजारी होते, त्यामुळं औषधातली एक शंभर टक्के पी एच डी आमची झाली.
बरं. <chuckles>
शंभर टक्के म्हणतोय बरं का, एक दोन टक्का म्हणत नाही.
बरं. हं.
साखरेचं पेशंट असल्यामुळं का नाही, आता वडील वारले ते म्हणा, पण शंभर टक्के पी एच डी झाल्या.
हां, हां. हं, हं.
त्यामुळं बैल बैल म्हणजे असंही जनावर आहे का नाही, ह्याला पण माणसं नाही, काळीज आहे, पाय आहेत, धा म्हणजे श्वास घ्यायचं श्वासनलिका आहेत, माणसावर जाऊया आहेत.
होय, होय.
आपण जरा डायरेक्ट ओव्हरडोस देण्यापेक्षा जरा खालच्या लेवलनं डोस देऊन कवर होतो का बघायचं.
हं, हं.
आमच्या गावात आणि एखादा बैल होता, त्याला साखर होती.
बरं.
हां, म्हणजे असं काही नाही की बाबा नो माणसालाच होतंय बैलाला होते असं काही नाही.
बरं. आज अ, तुमचं आणि बैलाचं नातं म्हणजे तुमच्या कुटुंबाचं आणि तुमचं बैलाशी नातं कसं आहे?
आपलं बारकं मूल, बारक्या मुलाचं नातं घरातल्यांचं नातं कसं असते ना, म्हणजे आजीचं, वडिलाचं, काकाचं, असं बारक्या मुलाला येईल ते उचलून घेते, असं काम आहे या बैलाचं.
हं. बरं.
एक प्रकारचं बारकं मुलं असल्यानेच कोणी घरातनं आलंय आणि ह्याला सोडला नाही, ह्याला चोळला नाही, न बैलाजवळ येणारा घरातला आळशी रोज एकानं का होईना प्रत्येकाने येऊन एकदा बैलाकडे येऊन जाते, ते बघून जायचं.
हं, हं. हां.
बैल माझा लय जण मला म्हटले की बैल जरा तुमच्या उसाबरीनं किंवा तुमच्या नियोजनानं बैल जरा कमी पडतोय, कोणाबद्दल चांगल्या पैसे सांभाळायला देऊया, अजून जग पाडल. जग पाडलं तरी ह्यानं नाव केले आणि नाही का पाडलं तरी नाव केले, मग इथं राहू दे ना, काय अडचण आहे.
बरं. बरं. बरोबर.
रोज नजरेखाली राहतोय बैल. त्या निमित्तानं देशी गाय आहे, त्याच्या अंगावर हात फिरवायला मिळतोय. देशी गायच्या अंगावर हात फिरवायला मला म्हणजे तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळाला नाही रोज, त्यामुळेच बैल इथं ठेवला आहे.
बरोबर. होय. बरं.
आणि बऱ्यापैकी मी रास्त मैदानालाच पळवायचं माझ्या डोक्यात आहे. मी उघड बोलून जातो, ज्या मैदानाला घाण झाल्या त्या मैदानाला आपण घाण केल्या केल्या म्हणतोय मी, मी काय असं चोरून म्हणणार नाही, पण जिथं घाण झाली नाही तिथं रास्त बैल पळवून बैलांना नंबरच केला. मी गव्हाणला तर का नाही, गव्हाणला तर एका चॅनलला मी पैज लावली होती, आमच्या मैदानाला जर घाण झाली तर लाख रुपये पैज देतो म्हटलं तुम्ही, तर आमच्या मैदानात होतच नाही घाण, करून पण देत नाहीत पोरं.
अ, गव्हाणचं मैदान हे रास्त मैदान होते आणि कर्नाटक महाराष्ट्रात या गव्हाणच्या मैदानाचं एक नावच आहे.
माझी गाडी असून माझी गाडी असून पण मी मोटरसायकलून गेलो नव्हतो वळवायला किंवा बैल कसा पळतोय बघा, काय संबंधच नाही जायचा.
माग. बरं.
आपण लोक म्हणाय नको ती गावची गाडी आहे कशी सावकरनं गंमत केली बघा म्हणायला पण नको आणि जायला पण नको.
बरं. बरं.
पळला तरी नंबर होणार आहे, नाही पळला तर मागं राहणार आहे, ते माहीतच होतं.
आजच्या घडीला की नाही कसं आहे, मी स्वतः सांगतो की गव्हाणचं मैदान जे आहे किंवा इतर एक ठराविक हाताच्या बोटावर मिळणारे मैदान ही रास्त होते, ती रास्त होते. पण कसं आहे, पंच कमिटी ही खंबीर आहे, त्याच्यामुळे हे मैदान ही रास्त होते आणि ह्या मैदानाचं कायम हे असं रास्त होणार आणि कायम नाव राहतच राहणार.
बरोबर आहे. नाही नाही, रास्त मैदान खरंच व्हावं. आपल्या मोठ्या लोकांचं ह्याच्यात काय देवा घ्यावा नाही. रास्त मैदान झालं तर गरीब माणूस खरंच मोठ्याच्या पंक्तीत बसायच्या मापाचा येतोय. एखादा बैल पाच सात लाखाला दहा लाखाला ऐकलं, त्याचं बाबांनो घर वाईज नसते, घर वाईज टाकाटक होते, त्या नादानं दुसरे एखादा आणते, ती तयार करते, म्हणजे तो मोठ्याच्या पंक्तीत बसायच्या मापाला येतोय. त्यामुळे मैदानही रास्त व्हावं, मी या मतात सहमत आहे.
बरोबर.
रास्त झालं तर मागं दडलेली बैलं मोहर येते, रास्त नाही झालं ज्याच्याकडे बाबांनो मेजॉरिटी आहे, ज्याच्याकडे वट आहे, तो दाबतोय, ढकली करतोय, बॅटरी लावतोय, तो एकला येतोय आणि कायम ट्रेडला नाव तेच राहते आणि पळणारी जी गरिबाची बैल आहे ती मागच राहते.
बरं. बरं. बरोबर. आज आता सांगा तुम्ही ह्या आपल्या ह्या शर् चालू शर्यत क्षेत्राकडे कशा नजरेनं बघताय?
चालू शर्यत क्षेत्राच्या नजरेनं आत्ता बघायचं झालं तर फक्त नाद आणि फक्त आपलं नाव राहावं आणि आपण बाबांनो ट्रेडला राहावं, ह्यो दृष्टिकोन आहे माझा. माझा ह्या क्षेत्रात ह्या बैलाकडं विकून पैसा मिळवावा किंवा बाबांनो ह्याचा पैसा आला नाही तर मी कोणाचं भागावाभागी करणार आहे, असला आपल्या डोक्यात नाही.
नाही.
पैशासाठी आपण नाद करत नाही, फक्त नाव गव्हाण सावकर नाव राहावं हे आपल्या डोक्यात दृष्टिकोन आहे.
नाही.
आपल्याला दारू गुटखा मावा कशाचाही नाद नाही, नाद फक्त एकच, बैलगाडा शर्यत.
बरं. आता मग ह्या आत्ता तुम्ही ह्या क्षेत्रात आल्यापासून तुम्हाला ह्या शर्यत क्षेत्राकडनं काय शिकायला मिळालं?
शिकायला मिळालं तर भरपूरच, पण माणसं ह्या क्षेत्रात अफाट जोडली. अफाट म्हणजे गणित नाही एवढं. जो मी ओळखत नाही ते सुद्धा मला पाट्यावर म्हणते काय सावकर काय चाललं, जो मी ओळखत नाही ते सुद्धा म्हणते.
बरं.
म्हणजे या क्षेत्रात ना असं आहे की माणूस की आपुलकी जोडाय भरपूर मिळते, भरपूर म्हणजे भरपूर. बाबांनो तो मोठा ह्यो बारका ह्या क्षेत्रात भानगडच नाही.
बरं.
कोण पण ज्याचा ट्रेडला आहे तो फॉर्ममध्ये बघा क्षेत्रात.
हां.
ह्या क्षेत्रात शिकायचं झालं तर एवढंच आहे की बाबांनो आपली पण आपल्याजवळ येते ती आणि परकी पण आपल्याजवळ येते.
बरं.
जोवर आपल्याकडं वाघ आहे शेंडा मोडणार तवरच, पण एकदा वाघ ज्या राऊंडातनं कमी आला आपली कोण नाहीत, पण हाय तोवर तर हाय, आपण जन्नत आहे.
हां. बरोबर.
आपली पण आपली येते आणि परकी पण आपली येते.
या शर्यत क्षेत्रात नवीन पिढी बरीच आली, बरोबर आहे.
होय.
त्या पिढीला, नवीन पिढीला तुम्ही काय सांगाल, हे क्षेत्र कसं?
नवीन पिढीला आता सांगायचं असं झालं तर माझं एक खरंच असं मत आहे की ज्याच्याकडं बाबांनो आर्थिक स्थिती चांगली आहे, आर्थिक स्थिती चांगली शंभरातली दहा लोक आहेत, शंभरातली त्यांनी त्यांनी आहे त्यांनी नाद करावाच, पण जे नव्वद लोकांनी आर्थिक स्थिती सुधरून मग ह्या क्षेत्रात यावं.
हां.
ह्या क्षेत्रात एक रुपयाही फायदा नाही. फायदा कधी आहे? बैल तो विकून नाव करून पैसे करून विकून मोकळा होईल तो ह्या क्षेत्रात शान आहे बघा.
बरं.
त्यामुळे नवीन पिढीनं जरा विचार करून आपल्या बाबांनो परपंचा आपल्याला दोन रुपये कुठून येते ते बघून मग ह्या क्षेत्रात पडावं, मी या मतात सहमत आहे बा.
बरोबर. हे हे पण एक बरोबर आहे, कारण की नवीन पिढी ह्यात येत्या एवढ्याकरता हा प्रश्न घेतला. आणि एका नवीन पिढीबद्दल, हा नाद खर्चिक आहे, ह्यातनं पैसे मिळत नाहीत, ह्यातनं फायदा काय नाही, फक्त नाद म्हणून नाद आहे, एक छंद म्हणून. तर ह्या क्षे ह्या हे क्षेत्र नव्या पिढीनं, येणाऱ्या पुढच्या पिढीनं हे पुढे न्यावं का इथंच थांबवावं, असं तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
आत्ताच्या आत्ताच्या रोखठोक घडला म्हणलं तर त्याने इथं थांबावं, नवीन पिढीने इथं थांबावं. का थांबावं?
पैसा हा देव नाही आणि देवापेक्षा पण कमी नाही.
बरं.
ज्याच्याकडं पैसा आहे त्याला किंमत आहे, ज्याच्याकडं पैसा आहे त्याला किंमत आहे.
पैसे
आणि किंमत मिळवायची झाली तर पैसा मिळवावा लागतो. ह्यो नाद करून पैसा येत नाही. मी काय म्हणतो का, ह्यो नाद करून फक्त नाव होणार आहे, पैसा होत नाही.
नाही.
पैसा कोणाचा होणार आहे? मग हातावर मोजाय दुखती लोक आहेत, ज्यांनी बाबा नाद केला आहे, चार मैदान पळले, त्यांनी लगेच बैल विकला आहे, तो ह्यात जिवंत आहे. पण नवीन पिढीनं बाबा मी एखादं घेतो लाख रुपयाचं, मी रोज कामाला जातोय, लाख रुपयाचं घेतो, नाद करतो आणि पळवतो, त्यानं मी सांगतोय म्हणून तर नाद करू नये.
आता बैलानं मागच्या वर्षी जे तुम्ही त्या मागच्या वर्षी जे नियोजन घातलेलं किंवा जी स्वप्न बघितलेली ती बैलांना मागच्या वर्षामध्ये पूर्ण केली काय दोन हजार चोवीस?
शेवटच केला आहे हो.
हां.
शेवट म्हणजे शेवटच, मागली झुपून शेंड्यातली मारलीत. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय, जे ट्रेडला नाहीत ती झुपून ट्रेडची मारलेत, मग त्यानं शेवटच केला
बरं. हां. बरं.
आहे. पळातला कुठलाही कुठलीही गाडी आपण सोडलेली नाही, कुठली.
आता मला सांगा, ह्या वर्षी तुमचं पुढच्या वर्षीसाठी कोणकोणती स्वप्न तुम्ही बघितला?
आता दोन हजार सव्वीसला पंचवीसला तर काय नाही आहे, पण दोन हजार सव्वीसला आपण जनरलला जाय.
हां. दोन हजार
अजून तर काय आपल्या डोक्यात नाही बाबा जनरल काढावं वगैरे, का तर बैलच कवळा आहे, पाचवा दात आत्ता पाडला आहे, म्हणजे जनरल पळायला झाल्यावर असं काय पळणारे पळवणारे पळवते, चौथ्यात पण जनरल पळवते ती.
बरोबर. बरोबर.
चार मैदान चार गाड्यात जाऊन मग नंबर करणं आपल्या डोक्यात नाही. पब्लिकात आणि बिंड्यात पळायचं नंबर करायचं तर राऊंड ही माझ्या डोक्यात आहे.
बरोबर. तर मग
त्यामुळं दोन हजार सव्वीसला ते विचार करूया आपण जनरलला.
हां, हां. हां, हां.
आणि जनरलला कसं व्हायला जरा मेजॉरिटी किंवा बाबांनो मोठ्यांचं मोठंच होत चाललं आहे, त्यामुळे जनरलच्या लई नादाला आपण नाही. मैदान काढणाऱ्यांनी पण जरा विचार करावा लागेल, बाबांनो जनरलवाल्यासनी मेळात घेऊन तुम्ही बाबांनो व्यवस्थित करत असला तर आम्ही पैसे एवढे लावतो, नसेल तर बाबांनो खाली बक्षीस घेऊन जाऊ दे ती, तुम्ही आबाद राहावा असं बोलावं.
हां. बरोबर. बरोबर.
एकामेकाला कोणालाही दुजाभाव करणं किंवा कोणाला दोष देणं माझा हेतू नाही. सगळी बैलवाले आपले आहेत, आपण सगळ्यांचा आहे.
बरोबर. नाही, कारण की कसं आहे जनरल काय व्हायला लागलंय की आता बरेच आता आपणच तुम्ही मी ही एवढंच नाही तर सगळी जनता बघायला लागली की सगळे गट चांगले होते, जनरलचा एकच गट गाणं लागला, कुठं ना कुठं तर कुठल्या गोष्टी चुका लागल्या, ह्या चुका पण सुधारतील, असं काय नाही की सुधारणार नाही, ह्या पण चुका सुधारतील, परंतु चुका लवकरात लवकर सुधारणं हे पण महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.
हम्म. हम्म. नाही चुकल्या पाहिजे त्या. हां, महत्त्वाचं आहे हो. हां, नाहीतर हे हे कुठं तर थांबल. हे जे चालू आहे ना आता सुरळीत, हे पूर्ण स्टॉप करतील प्राणी मित्र संघटना वगैरे, त्यांना निमित्तच पाहिजे झाले.
बरोबर, बरोबर.
पण ते आपण कराय नको, आपल्याकडनं आपण चुकाय नको. आणि विषय काय झाला आहे, ह्या मोबाईलमुळं अजून निकाल बैल रेगल याच्यात निकाल पडतोय,
हं. होय.
बैल रेगल याच्यात निकाल पडतोय.
होय.
आणि निकालापेक्षा पण जी वाईट गोष्ट झाली ती आधी पडते.
होय, होय.
त्याच्यामुळं वाईट आपण करायचं नाही, पडायचा संबंधच येत नाही, कुणी आपल्याला दोष द्यायचा विषयच येत नाही.
बरोबर.
मैदान बंद व्हायचा तर विषय मग लांबच राहिला.
होय होय.
वाईट नाही गोष्ट झाल्यावर बंद व्हायचा संबंध काय?
बरोबर आहे. नाही, आपणच चुका करलोय आणि आपणच त्या गोष्टी व्हायरल करलोय, ह्या पण गोष्टी.
हां, बरोबर आहे.
तर मित्रांनो, ह्या चांगल्या उत्तरावरती आणि एक चांगल्या अ, उत्तरावरती आपण ही Mulakat मित्रांनो इथेच थांबूया. तर मित्रांनो, आपण बघितलो ह्या मुलाखतीच्या माध्यमातून सावकर बैजाचं मागचं वर्ष कसं होतं आणि पुढचं नियोजन कसं असणार आहे, पुढच्या वर्षीची स्वप्न काय असणार आहेत मालकांची आणि बैलाची, याच्याविषयी आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला Karnataka Sharyat Premi या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचं ह्या शर्यत क्षेत्राबद्दलचं किंवा सावकर बैजाबद्दलचं तुमचं काय मत आहे मित्रांनो, कमेंट करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.